कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे काढणारी एक धक्कादायक घटना जयसिंगपूर इथं आज सकाळी घडली. चक्क जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरच दोन गट आपापसात भिडले. या तुंबळ हाणामारीमुळं परिसरात काही काळ प्रचंड तणाव आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे काढणारी एक धक्कादायक घटना जयसिंगपूर इथं आज सकाळी घडली. चक्क जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरच इथं दोन गट आपापसात भिडले. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार दोन्ही गटातील वाद इतका विकोपाला गेला की त्याचं रूपांतर भर रस्त्यात मारहाणीत झालं. संबंधित व्यक्तींनी एकमेकांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. एका व्यक्तीला जमिनीवर आपटेपर्यंत हा वाद सुरू होता. संतापजनक बाब म्हणजे या हाणामारीत महिलांनाही सोडण्यात आलं नाही. काही महिलांचे केस ओढून त्यांना रस्त्यावर पाडून मारहाण करण्यात आल्याचं सांगण्यात येते. ज्या ठिकाणी नागरिकांना संरक्षण मिळण्याची अपेक्षा असते त्याच पोलीस ठाण्याच्या उंबरठ्यावर हा प्रकार घडल्यानं आश्चर्य व्यक्त होतंय. पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर जर इतकी मोठी हाणामारी होत असेल तर पोलिसांचा धाक उरला की नाही असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करतायत. या लोकांवर कारवाई होणार का याकडे शहरवासियांचं लक्ष लागून राहिले. यावेळी पोलिसांनी तातडीनं हस्तक्षेप करून जमावाला पांगवलं आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र दिवसाढवळ्या आणि सार्वजनिक ठिकाणी महिलांना अशा प्रकारे मारहाण करणाऱ्या दोषींवर पोलीस काय कडक कारवाई करणार, संबंधित गुन्हे दाखल होणार का याकडे आता संपूर्ण जयसिंगपूर शहराचं लक्ष लागून राहिले.